सांगलीच्या उमेदवारी वाटपाशी माझा संबंध नाही, जयंत पाटील. SANGLI लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी वाटपाशी माझा काही संबंध नाही. माझ्या नावाचा विनाकारण अपप्रचार केला जात आहे. जिल्ह्यात काही झालं तरी त्याच्याशी माझा संबंध जोडणे योग्य नाही. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 13 जागांची मागणी केली होती, मात्र 10 जागा मिळाल्या, 3 जागा सोडाव्या लागल्या. जागा वाटपात जे झालं ते झालं, सर्वांनी आघाडी धर्म पाळायला हवा अशी भावना असल्याचं मत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केले. इस्लामपूर येथील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी उमेदवार माजी आमदार सत्यजित पाटील यांच्यासह काँग्रेस वगळता राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पाटील म्हणाले, आपण गांभीर्यानं घेतलं नाही तर ही लोकसभेची शेवटची निवडणूक ठरेल, याचं भान ठेवून कामाला लागा असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.